नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिवस लेंगरेकरांचं लेंगरे तालुका खानापूर या ठिकाणी भव्य दिवस मैदान पार पडते. या मैदान मित्रांनो एक नंबरला बक्षीस 1 लाख रुपये असणार आहे. आणि या मैदान मित्रांनो आपल्या सर्वांच्या लाडके विठ्ठल नाना हे दाखल झाले होते. त्यांच्यासोबत त्यांचा तेजासुद्धा दाखल झाला होता. तेजाचा पायरा आज होता भुयालसोबत. ही गाडी मित्रांनो आपल्याला गट क्रमांक 23मध्ये पाहताना पाहायला मिळाली. या गटामध्ये पळत असताना या गाडीने सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र झाली होती. त्यानंतर ही जोडी आपल्याला सेमी क्रमांक 7मध्ये पाहताना पाहायला मिळाली. या सेमीमध्ये मित्रांनो बावऱ्या विरुद्ध तेजा अशी काटाकीर अशी लढत झाली मित्रांनो. सुट्टीपासून ते निकालापर्यंत ही काटाकीर अशी लढत पाहायला मिळाली मित्रांनो. पण निकालावरती काटाकीर अशी लढतीत थोडक्यात घासाघाशीत बावऱ्याने निकाल घेतला मित्रांनो आणि बावऱ्या फायनलसाठी पात्र. बावऱ्याला फायनलसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. आणि तेजाच सेमीला हार झाली. असं नाही मित्रांनो, खेळ म्हणल्यावर हार जीत होत असते. नक्कीच आज तेजा आणि भुयालसुद्धा एक नंबर जोडी पाहिली होती. नक्कीच तेजा पुढल्या आगामी मैदानामध्ये कमबॅक करेल. तर मित्रांनो, तेजा आणि भुयालची स्पीड आज कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर एक नंबर कोण करेल हे देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो, या सेमीमध्ये नक्की काय कारण असेल की या या कारणामुळे तेजाची हार झाली, तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्कीच सांगा. चालतं मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.